महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पवित्र घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या सानिध्यात जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त एक भव्य जनशक्ती धर्म समारंभ आयोजित करण्यात आलाय. जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर 2025 दरम्यान एलोरा परिसरात पार पडणार आहे. या समारंभात जप, अनुष्ठान, महायज्ञ, अभिषेक, नामस्मरण, जप, हस्तलिखित जप, अखंड नंदादीप, भागवत पारायण आणि संत संघ अशा विविध आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांना आध्यात्मिक उन्नती आणि मनशांतीचा अनुभव देण्याचा उद्देश या सोहळ्यामागे आहे. या संपूर्ण आयोजनाबाबत अधिक माहिती देताना जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे प्रवक्ता विवेकानंद महाराज यांनी आमच्या ब्युरो चीफ दीपक चव्हाण यांच्याशी खास बातचीत केली आहे. या धर्मसमारंभाची तयारी, कार्यक्रमांचे महत्त्व आणि भाविकांच्या सहभागाबाबत त्यांनी सविस्तर माहिती दिली आहे. हा भव्य समारंभ एलोरा परिसरात अध्यात्म आणि भक्तीचं वातावरण अधिकच उजळवून टाकणार आहे. देशभरातून हजारो भाविक उपस्थित राहतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त श्री क्षेत्र वेरूळ येथे जनशांती धर्म संस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे आणि हे आयोजन कसं आहे आणि हा कार्यक्रम कशा स्वरूपाचा आहे या संदर्भामध्ये माझ्यासोबत आश्रमातील प्रवक्ता स्वामी विवेकानंदजी महाराज आहेत. महाराज, काय सांगाल, एकंदरीत स्वामीजींचं पुण्यस्मरणाची जोरदार तयारी सुरू आहे आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम असणार आहे आणि किती तारखेपासून या कार्यक्रमाचा प्रारंभ होणार?
जगद्गुरु जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या 36व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचे उत्तराधिकारी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या पावन प्रेरणेने व उपस्थितीमध्ये ओम जगद्गुरु जनशांती धर्म सोहळा दिनांक 25 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या पर्वकालामध्ये पूर्ण ज्योतिर्लिंग श्री घृष्णेश्वर महादेवाच्या पुण्यभूमीमध्ये श्री क्षेत्र वेरूळमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमामध्ये जगद्गुरु जनार्दन स्वामींनी जी दिव्य परंपरा सुरू केली अनुष्ठानाची, त्या परंपरेप्रमाणे अनुष्ठान आहेत, यज्ञ आहेत, अखंड नंदादीप, अभिषेक, नामसंकीर्तन, हस्तलिखित जप साधना आणि विशेषतः श्रमदान अशा पद्धतीनं सर्व परंपरांना धरून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बाबाजींचं पुण्यस्मरण आहे आणि पुण्यस्मरण म्हटलं की दिवाळी दसरा जणू भक्तांना वाटतो, कारण की असंख्य भाविक जे आहेत ते अनुष्ठानाला बसतात, नंददीपाला बसतात, यज्ञाला बसतात, महिला जपानुष्ठानाला. ह्या वर्षी किती प्रमाणामध्ये संख्या असणार आहे आणि कशा पद्धतीने जय बाबाजी भक्त परिवाराकडे नियोजन करण्यात आले?
यावर्षी प्रामुख्यानं या धर्म सोहळ्यामध्ये 751 कुंडात्मक यज्ञाचा आयोजन केलेलं आहे. सध्या स्थितीला यज्ञ मंडपाचं काम सुरू आहे. राजस्थानमधील कलाकार पूर्ण गवताचा यज्ञ मंडप बनवत आहे आणि 751 कुंडांवरती हजारो पती पत्नी यजमान यज्ञ करतील, हवन करतील. यज्ञ अनेक प्रकारचे केले जातात. यावर्षी पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या आदेशानं सर्व विद्वानांसोबत चर्चा करून शिवशक्ती मनोवांछित अतिरुद्र स्वाहाकार महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे. या यज्ञामध्ये हजारो पती पत्नी त्या ठिकाणी 3-3 दिवस पूजेकरता सहभागी होतील. यज्ञाबरोबरच या कार्यक्रमामध्ये 7 दिवसाचा अनुष्ठान संपन्न होतंय, ज्यामध्ये हजारो माता भगिनी, हजारो पुरुष या कार्यक्रमामध्ये सहभागी होतील. या कार्यक्रमाची विशेषता सांगायची झाली तर 111 कोटी जप नामस्मरण या कार्यक्रमामध्ये होईल. 751 कुंडांवरती 1 कोटी 11 लाख आहुत्या हवन केल्या जाईल. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये 111 महिला पुरुष 8 दिवस फक्त हवेवरती अनुष्ठान करतील, जे फलार सुद्धा घेणार नाही. आणि सर्वात महत्वाचं ही विशेषता आहे का हजारो पुरुषांबरोबर हजारो माता भगिनींना या कार्यक्रमामध्ये मौन असेल. हजारो क्विंटल साखरेची बुंदी महाप्रसाद म्हणून बनवण्यात येईल. अखंड अन्नक्षेत्र या कार्यक्रमामध्ये चालेल. असं भव्य दिव्य आयोजन सर्व भक्तजनांच्या सहकार्यानं वेरूळमध्ये होतंय. जनार्दन स्वामींची पुण्यतिथी म्हणजे सर्व भक्तांकरता दिवाळी दसऱ्याचाच उत्सव आहे, म्हणून मोठ्या उत्साहानं आयोजन नियोजन सर्व भक्त परिवार वेरूळमध्ये करत आहेत.
8 दिवसाचा हा कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमामध्ये अनेक संत महात्मा जे आहेत ते येणार आहेत, येत असतात. ह्या वर्षी नेमके असे विशेष कोणते साधू संत आहेत ते ज्या ठिकाणी या वेरूळ नगरीमध्ये येणार आहेत?
या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या सर्व समितीनं जगद्गुरु आद्य शंकराचार्यांसह अनेक आखाड्यांचे आचार्य, महामंडलेश्वर, महामंडलेश्वर आचार्य, वेगवेगळ्या पंथांचे अनेक धर्माचार्य या कार्यक्रमाकरता निमंत्रित केलेले आहेत. अनेक संतांबरोबर अनेक राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक सर्व क्षेत्रातील मान्यवरांना सुद्धा या कार्यक्रमाकरता निमंत्रित केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाचा जो मूळ उद्देश आहे मूळ उद्देश, कारण कोणताही सोहळा करताना त्याचा उद्देश काय, फक्त लोक जमा करून अन्नदान करणे एवढा उद्देश नाहीये, किंवा फक्त वैयक्तिक आपल्या प्रपंचातल्या अडीअडचणी दूर व्हाव्या म्हणून अनुष्ठान यज्ञ करावा, हे तर झालं आपलं वैयक्तिक हेतू. पण पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांचा जो मुख्य हेतू आहे, जो उद्देश आहे का भारत हिंदू राष्ट्र होतं ते आहे आणि ते राहणारच आहे, पण भारत हिंदू राष्ट्र अधिकृत घोषित व्हावं हा पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश या कार्यक्रमाचा आहे का आज भगवान शिवाची भक्ती तर लाखो जन समुदाय करतोय, करोडो लोक करताय, पण भगवान शंकराचं जे मूळ स्थान आहे, जिथं भगवान शंकर निवास करतात, कैलास पर्वत, कैलास मानस सरोवर, हा भारताचा भूभाग आजही पण चायनाच्या ताब्यात आहे आणि म्हणून तो भारताचा भूभाग पुन्हा भारतामध्ये समाविष्ट व्हावा म्हणून या कार्यक्रमामध्ये पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज 111 कोटीच्या जपाचं पुण्य आणि 1 कोटी 11 लाख आहुत्यांचं पुण्य या कार्याकरता समर्पित करणार आहेत. हा या कार्यक्रमाचा स्वामीजींचा मुख्य उद्देश आहे.